हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. काल का नाही माझ्या एक मानलेल्या नणंदबाई आहेत, म्हणजे आमच्या सासूबाई त्यांना मुलगी मानलं होतं, आमच्या सासूबाईंना काही मुलगी नव्हती म्हणून. त्या आहेत जवळजवळ 85 इयर्स, 85 वर्षाच्या, आणि एकट्या राहतात, एकट्या राहतात. त्यांचा मला अधूनमधून 15-20 दिवसांना फोन येत असतो. काल पण त्यांचा फोन आला होता आणि खूप आनंदी दिसल्या त्या. लंडनमध्ये असणारे त्यांचे नातवाचा फोन आला होता, फोनवर बोलणं झालं, खूप आनंदात होत्या. मग मला वाटलं आपण अशा स्त्रियांबद्दल एक व्हिडिओ करावा ज्या ज्येष्ठ आहेत आणि एकट्या राहतात. आता एकट्या कशासाठी राहतात? त्या विविध कारणामुळे राहतात. कित्येक वेळेला त्या विधवा असतील आणि मुलं फॉरेनमध्ये असतील किंवा दुसरे गावी असतील. त्याच्याशिवाय हल्ली फ्लॅट संस्कृती आहे, एकाच गावात असलं तरी एक घर पुरत नाही आहे, जागा कमी पडतीये म्हणून दुसरे घरात राहतात. आणि त्याच्याशिवाय अगदी विधवाच असं नाही आहे, काही लग्न न केलेल्या स्त्रिया पण, का म्हणजे आई वडील असतात तोपर्यंत त्यांना एकटेपणा वाटत नाही, पण आई वडील गेल्यावर भाऊ भाऊजे असले तरी ते त्यांचे त्यांचे संसारात, त्यांचे त्यांचे नातेवाईकात गुंतलेले असतात, मग ह्यांना एकटं वाटते. म्हणून मला वाटलं आपण अशा एकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ स्त्रियांबद्दल थोडासा डोकावून पाहायला पाहिजे. और आनंदी असतात त्या, त्यांना मी सलाम करते, पण त्यांचे प्रॉब्लेम्स पण असतात, पण त्या प्रॉब्लेम्सचं बाऊ करत नाही. आणि सगळं असूनही कधी कधी प्रॉब्लेम्स येतात हो. एक माझ्या अगदी ओळखीची माझी मैत्रीण म्हणा आहे, त्यांचे मिस्टर वारल्यावर त्या एकट्या कसं राहणार गावाकडे, म्हणून त्यांचा मुलगा आहे फॉरेनला, तिथे काही तो आईला घेऊन जाऊ शकत नाही, ठेवू शकत नाही. मुलगी आहे बेंगलोरला, मोठे हुद्द्यावर आहे.
पण तिचा प्रॉब्लेम म्हणजे तिचे सासू सासरे पण तिच्याबरोबर आहेत. ते एकदम हायफाय क्लास 1 म्हणून रिटायर झालेले, त्यांचे राहणीमान सगळं वेगळं प्रत्येकाचा आहे. त्यामुळे ती आईला तिच्याबरोबर ठेवून घेत नाही, घेऊ शकत नाही. म्हणजे तिला नको आपल्या आईचा अपमान व्हायला. मग तिनं काय केलं, आपल्याच बिल्डिंगमध्ये 25,000 रुपये भाडं देऊन सपरेट 1 बेडरूमचं घर घेतलं. फक्त घरच नव्हे, मेडसुद्धा, आपली मेड सपरेट आणि आईची मेड सपरेट अशी दुसरी मेड तिथे नेमून दिली. काळजी घेते ती आईची. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, असे बरेच काही न बोलता येतील असे प्रश्न संसारात असतात, प्रत्येकाला असतात. त्याला तोंड देत पुढे जायचं, हेलाच आपण जगणं किंवा जीवन म्हणतो. ओके, आता आपण बोलूया ह्या स्त्रियांविषयी ज्या एकट्या राहतात. एक ते त्या अनमॅरिड असतील, त्यांचं कोणी नाही, किंवा कधी त्यांचं विधवा झालेल्या असतात, किंवा हल्ली काय झाले माहिती का हो, पूर्वी आपली एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे असे काही प्रॉब्लेम्स येत नव्हते. पण हल्ली ग्रामीण भागातून शहरात येतात आणि शहरातून परदेशी जाणारे हे मुलांचं स्थलांतर, हे बघा, आधी विलेजेसमधून सिटीजमध्ये येतात, मग सिटीजमधनं ते फॉरेन कंट्रीजला जातात. आणि ह्याच्याबरोबर काय झाले, हल्ली औषध पाणी सगळं आहे आणि आपलं वयोमर्यादा पण वाढलेली आहे, आपलं आयुष्य वाढलेलं आहे. आता प्रॉब्लेम्स म्हणजे काय, वेगवेगळे प्रॉब्लेम्स म्हणा, चॅलेंजेस म्हणा, काही म्हणा तुम्ही, हां, सामाजिक असतात, काही मानसिक असतात, काही आर्थिक असतात. ह्या विविध असे प्रकारचे गरजांवर गांभीर्यानं आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे.
आता पहिली गोष्ट ती आहे सामाजिक. समाजात आपल्याला माहीत आहे, स्त्री एकटी म्हटलं की तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असतो लोकांचा असं. आणि ह्या स्त्रियांना मी सांगते, त्यांना असं अबला किंवा हेल्पलेस असं कोणी बघितलेलं आवडत नाही आणि आवडूही नाही आहे. I am for that. आणि मानसिक म्हणजे कसं, एकटं वाटते त्यांना, कोणी विचारणार नाही, कोणाशी आपण शेअर करू शकत नाही. आणि काही लोकांचं आर्थिक प्रॉब्लेम असतील, पण काही लोकांचे नसतील. आर्थिक प्रॉब्लेम नसले की खूप ते मोठा एक चॅलेंजमधनं बाहेर आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना बाकी काय प्रॉब्लेम असतात बघा. काहींना त्यांची एस्टेट असते, म्हणजे मालमत्ता असते, त्याचे काही त्यांना फॉर एक्झाम्पल भाड्याची घरं असली ते ती भाड्याला देणं म्हणा. आणि प्रत्येक वेळेला त्यांना परदेशात राहणारे मुलांकडनं मदत मिळेल अशी नाही. आणि त्यामुळे त्यांना कोणतरी एक विश्वासू व्यक्तीची गरज असते. आणि त्याच्याशिवाय हे फक्त एकट्या असतात असं नाही आहे, कुटुंबाबरोबर राहणाऱ्या बायकांना सुद्धा, एकट्या राहणाऱ्या बायकांना सुद्धा खूप प्रॉब्लेम असतात. काही स्त्रियांना मुलांकडनं अपमान होतो, बोलून दाखवतात त्या, आणि छळ सहन करावा लागतो हेही त्या सांगतात. आणि दिवसेंदिवस त्यांना आपण सुरक्षित नाही असा विचार येतो. किंवा त्यांना काय होतं, इवन एकट्या राहत असल्या ते सपोज TV बिघडला तर दुरुस्तीला न्यायचं, पाठवायचं, हे करायचं, हे सगळे बरेच तसे प्रॉब्लेम्स येतात. नाही असं नाही, समस्या बऱ्याच येतात आपल्याला. कित्येक समस्या अगदी काय हे एवढं मायनर असं वाटते, पण त्या तेवढ्या विचार केल्या तरी त्यांना त्या तेवढ्या मायनर नाही आहेत. आणि त्या त्याच्यावर अगदी उत्तम प्रकारे मात पण करतात, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याशिवाय त्यांना मेन त्यांचा प्रॉब्लेम म्हणजे बरेच वेळेला मी आजूबाजूला गेले की ह्या बायकांशी बोलते, त्यांचे प्रॉब्लेम्स काढून घेते, तेव्हा मला लक्षात आलं की त्यांना इवन घरातली एखाद गोष्ट खराब झाली तरी दुरुस्त करायला, तर TV असेल, फ्रीज असेल, AC असेल, काही असू देत, त्यांना कोणाची तरी गरज घ्यावी लागते. आणि त्याच्याशिवाय त्यांना दैनंदिन जीवनात असं सुरक्षित वाटत नाही. प्रवास किंवा करमणूक यासाठी बहुतेक जणींना सोबत मिळत नाही. नाटक बघायचं असते पण जायला त्यांना कोणी सोबत नसते. बऱ्याच जणींना मित्रमैत्रिणी आहेत पण मनातलं बोलावं असा विश्वास वाटत नसल्याचंही काही मैत्रिणींनी सांगितलं. ह्या सर्व समस्या वरवर पाहता क्षुल्लक अशा वाटतात, पण त्यांचे दृष्टिकोनातनं विचार केला तर त्या खरंच मोठ्या समस्या आहेत. आता ह्या सगळ्यांना त्या कसं मात करतात? आता माझे त्या मानलेल्या नणंदबाई म्हटलं मी आहेत, एकट्या राहतात. त्या काय करतात म्हणून मोबाईलचं रिचार्ज 6 महिन्याचं वर्षाचं भरून टाकतात. का ऐनवेळी बंद पडलं मी कोणालाही कॉन्टॅक्ट करू शकत नाही असं नको व्हायला. लाईट बिल पण आगाऊ भरतात, कुठलेही प्रॉब्लेम यायला नको म्हणून. आणि सगळ्यांचे फोन नंबर फोनशिवाय सुद्धा ते भिंतीवर सुद्धा सगळे मोठे बोल्ड नंबरनं लिहून ठेवलेले आहेत. एवढंच काय हो, मला वाईट वाटते सांगताना, म्हणजे किती त्यांना त्यांना शिवायची खूप हौस आहे, खूप सुंदर शिवतात. मला माहीत नाही, पूर्वी मी तुम्हाला सांगितलंही असेल, त्या खूप शिवून अनाथाश्रमाचे मुलांना वगैरे भरपूर कपडे देतात, नातेवाईकांना देतात. एकदा ते हे बरीच वर्षापूर्वीची गोष्ट, 4-5 वर्षापूर्वीची असेल, आमची नात लहान असताना तिला द्यायला म्हणून ते फ्रॉक शिवून ठेवलं होतं. ते तसंच पिशवी घेऊन आले आणि ते पिशवीत Niva Sowaniसाठी म्हणून लिहिलेली चिठ्ठी दिसली. मी म्हटलं, चिठ्ठी कशाला घातली आहे हे आत? त्या म्हणाल्या, अहो कोण सांगावं, एखाद वेळेस उद्या मी राहिले नाही तर मी शिवलेला हे फ्रॉक निवापर्यंत पोचायला पाहिजे ना, म्हणून मी असं करून ठेवते. एवढंच काय, ते कदाचित काही बरं वाईट झालं की कोणाकोणाला फोन करावे म्हणून ते त्यांचे बिल्डिंगमधले एक दोन चार जणांना त्यांचे नंबर, म्हणजे त्यांचे भावाचा म्हणा आणि कोणी त्यांचे अगदी जवळच्यांचा, माझा पण फोन नंबर दिले म्हणाल्या. ते ते फोन नंबर त्यांना देऊन ठेवलेले आहेत. म्हणजे त्या काय म्हणतात, घर फोडायची वेळ येणार नाही. सपोज मी दुसऱ्या दिवशी उठले नाही तर बाकीचे लोक काय करणार? घर फोडायला तरी लोक कसं फोडणार हो? आपली माणसं आल्याशिवाय कोणी नाहीये. हां, म्हणून ते फोन केला. त्यांचा भाऊ गावातच राहतो, त्यामुळे भावाचा पण फोन नंबर दिले म्हणाल्या. त्यामुळे भावाला फोन नंबर दिला, ते फोन केला की तो आल्यावर कसं तो म्हणेल ना, हां घर आपण उघडूया किंवा पोलिसांना कळवेल का. म्हणजे तुमचे नेबर्स कोणी तुमचं घर बीर उघडण्याचे हे नसणार. मला खूप वाईट वाटलं ते सांगताना. म्हणजे ह्यांचे प्रॉब्लेम्स असे खूप असतात, पण ते सगळ्या माझ्या बहिणींना किंवा मैत्रिणींना म्हणेन मी, त्यांना मी सलाम म्हणेन. का म्हणजे त्या कुठेही खचलेल्या नाहीत, कुठे त्या खचलेल्या नाही आहेत, सगळ्या स्ट्रॉंग आहेत. वैधव्यामुळे असेल किंवा बाकी कोणत्याही कारणावरून त्या एकट्या राहिलेल्या स्त्रिया, इवन अगदी ह्या ज्येष्ठ आहेत आता त्या, तरी आपल्याला वाटते त्यांचं राहणं अवघड आहे अमुक, तरी त्या मनापासून खूप स्ट्रॉंग आहेत. आणि त्यामुळे आपल्याला मनापासून इच्छा असेल बदलाची, नवीन अनुभव घेण्याची तयारी असेल, तर काही साध्या साध्या उपायांपासून सुद्धा आपण सुरुवात करता येते, त्यावर मार्ग शोधता येतात. निदान आपण ह्या निमित्तानं तरी छोटंसं चिमणीचं पाऊल उचलायला पाहिजे असं मला वाटते. त्यामुळे मला का नाही, मला एक म्हणजे मला माणसांची आवड आहे पहिलेपासून, त्यामुळे अशा एकट्या राहणाऱ्या स्त्रिया भेटल्या तरी मी त्यांच्याशी अगदी आवर्जून बोलते जाते. एवढेच काय, माझे 15 दिवसांना एकदा फोन असतात त्यांना, त्या पण आवर्जून फोन करतात. आणि हेतनं मी एक मात्र शिकलेली आहे, त्या स्त्रिया खूप स्ट्रॉंग आहेत.
मला माहीत नाही पुरुष एकटे राहताना एवढे स्ट्रॉंग राहतील का नाही, I doubt, माझं चुकतही असेल. पण ह्या स्त्रिया का नाही एकट्या राहत असल्या तरी एकदम स्ट्रॉंग आहेत. ते सगळे उद्याचे विचार करून ठेवलेला आहे. कशाचाही काही प्रॉब्लेम येणार नाही हे त्यांनाच स्वतःला मनापासून वाटते. त्यामुळे ह्या सगळ्या स्त्रियांना सलाम. अच्छा, have a good day.